मला काय फार मोठं भाषण करायचं नाही, मला बसता येत नाही. एक महिन्यानंतर खाटेवरून मी पहिला आज इथे आलो. मला एवढंच सांगायचं, आज तुळशीचं लग्न आहे, आपलं लग्न माशालीशी झालेलं, एवढं फक्त लक्षात ठेवा. मान्य डॉक्टरांनी ज्यांनी माझ्यावर ऑपरेशन केलं सावंत साहेब, त्यांनी मला सांगितलं तुम्ही उद्धवजींच्या शपथविधीलाच जायचं आहे तेवीस तारखेला, पण मन राहत नाही. लीनाताईंना वाटेल बबनदादा घरात झोपू नये, लढायला लढवायला. लोकांना वाटत होतं बबनदादा गायब आहेत. शेवटी मी खाटवरून घरातून, सागर राजे माझ्या गावचा पत्रकार आहे, बरेच पत्रकार बंधू आमचे नाराज झाले असतील, मी कोणाला मुलाखत दिली नाही, पण तो घरी आला, मी खाटेवर झोपलेलो, त्या खाट तुम्हाला वाटेल हॉस्पिटलची आहे, ते हॉस्पिटल नाही, मी माझ्या घरातलीच ती खाट आहे, मी आणलेली होती माझ्यासाठी, आणि त्याच्यावर मी सांगितलं की बाबा मी आहे. आता श्री बुटालेजींनी भरतनी उल्लेख केला, मी महाविकास आघाडीचा अध्यक्ष, शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ही मोठी आघाडी, पण या रायगड जिल्ह्यामध्ये आपल्याबरोबर शेतकरी कामगार पक्ष आघाडीत आला आणि तेव्हापासून आपण ही आघाडी केली. मी आघाडीचा अध्यक्ष असताना दोन ते तीन निवडणुका आपण सोबत लढवल्या. अर्बन बँकमध्ये आपण त्या सोबत होतो, आपल्याला फार मोठा विजय संपादक मिळाला. शहर प्रमुख जाधव आणि तालुका प्रमुख बडे हे बँकेवर आपले आघाडीतून निवडून गेले. कृषी उत्पन्न बाजार समिती पण आपण आपल्या आघाडी होती. आघाडी ही प्रामाणिक चालत होती. मी बुटाला साहेब इथे स्पष्ट करतो, या मतदारसंघात शिवसेनेने कुठेही गद्दारी केलेली नाही. आमचे पक्षप्रमुख त्या स्वभावाचे नाहीत. मुख्यमंत्री असताना चालस फुटून गेले तर शांत बसून होते, पण जे ठरलं होतं ते ठरलं होतं. आघाडी तुम्हालाही पाहिजे, आम्हालाही पाहिजे. आम्हाला महाड लढायचा आहे, आम्हाला कर्जत लढायचं आहे, आम्हाला उरण लढायचं आहे, पण आपण आमच्या सहकारी पक्षांनी, शेतकरी कामगार पक्षांनी वरची आघाडी असताना चर्चा न करता चार जागी उमेदवार जाहीर करण्यात आले. त्यामध्ये उरणचाही समावेश होता. उरणला आपला आमदार मागचा मनोहर शेठ भोईर निवडणूक लढवली आणि तो काम करत होता. अचानकपणे शेका पक्षाने तिथे उमेदवारी जाहीर केली आणि आघाडीमध्ये ही बिघाडी झालेली, आम्ही केलेली नाही. त्यांनी उमेदवार जाहीर केल्यानंतर आम्ही उमेदवार जाहीर केले. यात काय आपला दोष आहे? तुम्ही केलेत अगोदर. मला जयंत पाटलांचा फोन आला, मी ऑपरेशन झाला होता, घरी पोचलो. जयंत पाटील बोलले, बबन दादा आता आम्ही उमेदवार डिक्लेअर करतो. मी जयंत भाईंना स्पष्ट सांगला, फोन बालाराम पाटील यांच्या मोबाईलवरून होता अलिबागहून, तुम्ही एवढी घाई करू नका, जरा चर्चा करू, नंतर आपण तुम्ही तुमचे उमेदवार जाहीर करा, आम्ही आमचे उमेदवार जाहीर करू. पण जयंत भाईंना जास्त घाई झाली होती. मी उद्धव साहेबांना संध्याकाळी फोन करणार केला, मला बोलतो तू बघतो काय, टी व्ही बघ, उमेदवार जाहीर केले. मी टी व्ही बघितला, उमेदवार त्यांचे चार जाहीर झाले होते. ज्याप्रमाणे आपण चार लढणार होतो त्याप्रमाणे तीन तीनची हे झाली होती. एक सीट श्रीवर्धनची शरद पवार साहेबांना द्यायची होती, तीन आपल्या तीन त्यांच्या, आणि पनवेल ही त्यांची होती. आघाडीतर्फे आपण द्यायचंही ठरवलं होतं, पण जो प्रकार झाला तो चुकीचा प्रकार झाला आणि त्यामुळे आपल्याला ही निवडणूक लढावी लागते. आता लढायची नाही, ही निवडणूक आपल्याला जिंकायची आहे, लढण्यासाठी नाही, आता जिंकण्यासाठी. गैरसमज होतात. आता सांगितलं शरद पवार तो सतीश पाटील सांगतो, अरे बाबा एबी फॉर्म आम्हाला मिळाला, आणा ना तुम्ही एबी फॉर्म, आमचं कुठे म्हणणं आहे, एबी फॉर्म आमच्याकडे आहे, तुमच्याकडे नाही. पाठिंबा दिला, पाठिंबा दिला सांगता हे लोकांना, मतदारांना हे करू नका, त्यांनी जाहीर करावं ना का उद्धव साहेबांनी दिलेला एबी फॉर्म हा चुकीचा आहे. शरद पवार उद्या आम्हाला एबी फॉर्म देणार आहेत, शरद पवार येऊन इथे किंवा पाटोले साहेब येऊन इथे सांगणार आहेत का leena garad अधिकृत उमेदवार नाही. हे खरं ना, संभ्रम कशाला करतात? आज निवडणूक आयोगाने उरणला त्यासाठी प्रीतम म्हात्रेला चौकशीला बोलवले. चुकीचा प्रकार चाललेला आहे, म्हणून मी जास्त उभा राहता येत नाही. मी दोन दिवसात मी आता टाके काढलेले आहेत, जरा ओले आहेत, त्रास होतो बसायला. तर दोन दिवसात त्याच्यावर थोडंसं प्लॅस्टिक हे करणार आहे. पाच दिवस शेवटच्या मी पूर्णपणे प्रचारामध्ये उतरणार आहे. प्रत्येक गावात आणि प्रत्येक शहरामध्ये जाणार आहे. तोपर्यंत ही लढाई तुम्ही लढायची. लढणार ना? हात वर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.